3 जून रोजी तबला विभूषण उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर स्मृती समारोह. कोल्हापूरच्या संगीत परंपरेतील विशेष मान असलेले तबला विभूषण उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर, मिरजकर गुरुजींच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे गंडाबंद शिष्य कोल्हापूरचे प्रसिद्ध तबलावादक श्री अतुल ताडे हे दरवर्षी स्मृती समारोहाचं आयोजन करत असतात. आपल्या गुरूंच्या नावाने सुरू केलेल्या तबला विभूषण उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर तबला गुरुकुलच्या माध्यमातून या स्मृती समारोहाचे आयोजन केलं जातं. आतापर्यंत पंडित चंद्रकांत लिमये, पंडित संजय गरुड, उस्ताद रफिक नदाफ, अभिषेक बोरकर, अतुल ताडे आणि गुरुकुलातील काही होनहार शिष्य अशा अनेक बुजुर्ग व तरुण उभरत्या कलाकारांनी या स्मृती समारोहातून रसिकांना आपल्या गायन वादनाने आनंद दिला आहे. यावर्षी या स्मृती समारोहाचे हे चौथे वर्ष असून सोमवार दिनांक 3 जून 2024 रोजी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत उस्ताद बाबासाहेब मिरजकर स्मृती समारोहाचे आयोजन केलं आहे. या कार्यक्रमात श्री अतुल ताडे यांचे शिष्य प्रसाद सोनटक्के, चिदानंद ताडे, विवेक संगपाळ, प्रेम भिलुगडे, सूरजदीप सुतार, रविराज पोद्दार, प्रशांत शेवाळे, हरीश शेवाळे, एकनाथ पाटील, अशोक बागडी, संदीप भिलुगडे, अक्षय भिलुगडे यांचे एकत्र तबलावादन होणार असून त्यानंतर पुण्याचे सुप्रसिद्ध सतारवादक पंडित धनंजय दैठणकर सोबत कुमार निनाद दैठणकर यांच्या सतार वादनाचा आनंद रसिकांना अनुभवायला मिळणार आहे. त्यांना तबला साथ कोल्हापूरचे प्रसिद्ध तबलावादक श्री अतुल ताडे यांची लाभणार आहे. हा कार्यक्रम सर्व रसिकांसाठी विनामूल्य आयोजित केला असून सर्व रसिकांनी या स्मृती समारोहास दरवर्षीप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, असे आवाहन गुरुकुलतर्फे श्री अतुल ताडे यांनी केलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.